अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण राज्यामध्ये शंभर दिवसाचा एक कार्यक्रम दिला होता. त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला प्रत्येक विभागाकडून कशा स्वरूपाचा रिस्पॉन्स मिळाला पाहिजे, त्याचं काम सहजपणे कसं झालं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांचं सुकर जीवनमान कसं झालं पाहिजे, या संदर्भातील हे संपूर्ण मुद्दे होते. म्हणजे व्यक्ती केंद्रित हे मुद्दे होते, जो सर्वसामान्य नागरिक आहे त्याच्याशी संबंधित हे मुद्दे होते. आणि या बाबतीमध्ये पन्नास दिवसाचा आढावा हा सत्तावीस मार्चला झालेला होता. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा हा प्रथम आलेला होता. त्यानंतर शंभर दिवस झाल्यानंतर या बाबतीमध्ये चौतीस जिल्ह्यामधून आठ जिल्हे प्रत्येक रेंज वाईज हे जिल्हे काढले गेले. जे आठ जिल्हे आले त्यांना क्वालिटी कंट्रोल ऑफ इंडिया यांच्या मार्फतीने त्यांची टीम या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन झालं, फील्डवर त्या संपूर्ण कार्यक्रमाचा काय इम्पॅक्ट आहे याचं अनालिसिस झालं आणि त्यानंतर तो रिपोर्ट सबमिट केला गेला. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा पोलीस दलाला राज्यामध्ये पोलीस जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. याच्यामध्ये विविध मुद्दे आहेत, त्या मुद्द्याचं संपूर्ण अवलोकन करून व्हेरिफिकेशन करून हा संपूर्ण नंबर आलेला आहे आणि खरोखरच याच्या बाबतीमध्ये आनंद वाटत आहे.
सर, कुठल्या योजना आहेत पालघर पोलिसांच्या ज्या महत्वाच्या ठरल्या या सगळ्या घडामोडीत?
जो माननीय मुख्यमंत्री महोदयांचा उद्देश होता तो उद्देश सफल व्हावा या दृष्टिकोनातून सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवून त्यांची कामे सहजपणे कशी होतील याचा विचार केला गेला. मुख्यत्वे करून पालघर जिल्हा हा सायबर सुरक्षित जिल्हा करण्यासंदर्भात एक विशेष मोहीम या ठिकाणी सुरू करण्यात आली. त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल जनता आणि या ठिकाणी काम करत असणारे कामगार यांच्या पैशावर डल्ला मारणारे जे सायबर फ्रॉड करणारे लोक आहेत यांना कसं आटोक्यात आणता येऊ शकतं, यांच्यावर कसं कंट्रोल मिळवता येऊ शकतं या दृष्टिकोनातून सायबर सुरक्षित पालघर या मोहिमेची सुरुवात होती. याच्यामध्ये गावागावामध्ये जाऊन आमच्या अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी सायबर संदर्भातील साक्षरता करण्यासाठी एक डिजिटल व्हॅन तयार केल्या गेल्या. या व्हॅनच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये साक्षरता करून सायबर साक्षर लोकांकडून अशा स्वरूपाचे कुठल्याही गुन्ह्यामध्ये बळी पडणार नाहीत याची दक्षता वेगवेगळ्या स्तरावर घेतली जाते. प्रत्येक गावामध्ये हे सायबर योद्धे तयार करण्यात आले. हे सायबर योद्धे प्रत्येक गावामध्ये सायबर संदर्भातील कोणत्याही तक्रारी बाबतीमध्ये पोलीस आणि गावकरी यांच्यामधले दुव्याचं काम करत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये सायबर संदर्भातील गुन्हे याची वाढ पूर्ण देशभरामध्येच खूप मोठ्या प्रमाणात होते आहे. या वाढीवर परिणामकारक कंट्रोल करण्यासाठी या स्वरूपाचं अवेअरनेस हे अत्यंत महत्त्वाचं आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर या बाबतीमध्ये तपास करणे, गुन्हेगारांपर्यंत पोहोचणे हे आमच्या ट्रेनिंगचा भाग आहे. परंतु जे व्हिक्टीम आहेत त्या व्हिक्टीमला अवेअर करणं हे अत्यंत आवश्यक होत. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही प्रयत्न केले. दुसरा भाग, जे सर्वसामान्य लोक वेगवेगळ्या कार्यालयामध्ये भेटी देतात त्यांचं काम तात्काळ कसं होईल या दृष्टिकोनातून व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम ही सुरू करण्यात आली. याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती जो पोलीस स्टेशनला, एस डी पी ऑफिसला आणि एस पी ऑफिसला वेगवेगळ्या कामानिमित्त येतो, त्याची कामं तात्काळ होतात की नाही होतात आणि झालेल्या कामासंदर्भात तो समाधानी आहे की नाही, या बाबतीमधले असेसमेंट सिस्टीम ही व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम या डिजिटलाइज सिस्टीम मार्फतीने केलं जातं. त्याच्यामध्ये फीडबॅक हा प्रत्येक व्यक्तीकडून फोनद्वारे घेण्यात येतो की त्यांचं काम किती वेळामध्ये त्या ठिकाणी झालं, तेच कामावर समाधानी आहेत की नाही, या बाबतीमधला फीडबॅक सिस्टीम सुद्धा त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. सायबर पोलीस दल याच्या वेबसाईटवर सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये जर टेनंट इन्फॉर्मेशन असेल, जर एखादा भाडेकरू याची नोंदणी करायची असेल, तर तुम्हाला पोलीस स्टेशनला येण्याची आवश्यकता नाहीये. ते सहजपणे तुम्हाला घर बसल्या हे ते काम करता येऊ शकतं.